आज धनत्रयोदशी आहे महिलांनो, तर त्यामुळे धनत्रयोदशीच्या दिवशी आजच्या दिवशी संध्याकाळी आपल्याला पूजा करण्याच्या आधी घरातली दरिद्री, अलक्ष्मी, वाईट गोष्टी ज्या आहेत त्या पहिले घराच्या बाहेर काढून फेकायच्या आहे आणि मग आपल्याला धनत्रयोदशीची पूजा करायची आहे की जेणेकरून पूजा केल्याचं संपूर्ण फळ आपल्याला मिळेल. यासोबतच धनत्रयोदशीचा आजचा शुभमुहूर्त कुठला आहे की ज्या काळामध्ये तुम्ही जर पूजा केली तर तुम्हाला त्याचं संपूर्ण फळ मिळेल. ही अतिशय महत्त्वाची माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना धनत्रयोदशीच्या खूप खूप शुभेच्छा. अलक्ष्मी बघा, जशी माता लक्ष्मी आपल्याला हवी असते तसं अलक्ष्मी कोणालाही नको असते. अलक्ष्मी घरामध्ये राहिल्यामुळे घरामध्ये गरिबी येते, पैशाचे प्रॉब्लेम, शारीरिक मानसिक सुख आपल्याला मिळत नाही, त्या घरामध्ये सततचं आजारपण या गोष्टी नेहमी चालू असतात आणि त्यामुळे माणूस अगदी त्रासून जातो. तर असेच त्रास नको म्हणून आपण काही ना काही पूजा अर्चा करत असतो. तर आज संध्याकाळी आपण धनत्रयोदशीची पूजा मांडणी करणार आहे, धन्वंतरी देवतांची आपण पूजा करणार आहे, यमदीपदान करणार आहे आणि आपण आपलं शरीर निरोगी राहण्यासाठी आज धन्वंतरी देवता जे आरोग्याचे देवता आहे त्यांची आपण पूजा करत असतो. तर त्यामुळे ही पूजा करण्यासाठी आपल्याला पहिले अलक्ष्मीला बाहेर काढायचं आहे. तर बघा कसा आहे हा उपाय ते मी तुम्हाला सांगते. बघा, पूजा आपण संध्याकाळी करणार आहे, बरोबर? तर पूजेच्या आधी आपल्याला हा उपाय करायचा आहे. म्हणजे मी तुम्हाला मागच्या एका व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की या शुभ दिवसांमध्ये आणि शक्यतो कधीही तुम्हाला संध्याकाळी जी तिन्ही सांजेची वेळ आपण म्हणतो, लक्ष्मी माता घरी येण्याची वेळ, त्या वेळेमध्ये झाडू मारायचा नसतो. तर हा उपाय आपल्याला जवळपास तुम्ही 4-4:30ला म्हणजे अगदी 6-6:30 नंतर अजिबात करू नका, नाही तर उलट परिणाम होतील. बघा, खूप महत्त्वाची गोष्ट आहे, नीट लक्ष देऊन ऐका. तुम्ही संध्याकाळी 3, 3:30, 4 वाजता, फार तर फार 4:30 वाजता तुम्हाला काय करायचं आहे, घरामधला थोडासा कचरा जो आहे तर तो काढायचा आहे, ठीक आहे. आणि त्या कचऱ्यामध्ये जे केस कागद वगैरे आलेले असतील तर ते सगळे तुम्हाला बाजूला करायचे. जी धूळ असते आपल्या घरातली ती तुम्हाला एका कागदावर घ्यायची आहे. आणि ही धूळ जी आहे तुम्ही जिथे पूजा मांडणार असाल किंवा देव्हाऱ्यासमोर तुम्हाला कागदामध्ये ही धूळ ठेवायची आहे, त्याला हळद कुंकू अक्षता अर्पण करायचं आहे आणि त्यानंतर ही आपल्याला माता लक्ष्मीला प्रार्थना करायची आहे, देवी आईला, कुलदेवीला, आपल्या स्वामींना प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरातली अलक्ष्मी, दारिद्र्य, गरिबी जी आहे तर ती बाहेर जाऊ दे, घरामध्ये लक्ष्मी सर्वस्व नांदू दे, असं आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि त्यानंतर ती जी पुडी आहे तर ती तुम्हाला बांधून कचऱ्याच्या पेटीमध्ये टाकायची आहे. आणि सगळ्यात पहिले तुम्ही हा उपाय करण्याआधी तुमचं जे कचऱ्याची पेटी आहे तर ती तुम्ही बाहेर नेऊन ठेवायची आहे. किंवा हे बघा, माझा सांगायचा मुद्दा काय की हे सगळा उपाय हळद कुंकू अक्षता अर्पण करून झाल्यानंतर, पूजा केल्यानंतर तुम्हाला ती जी पुडी आहे कचऱ्याची तर ती तुम्हाला सरळ बाहेर नेऊन ठेवायची. तर त्यासाठी तुम्हाला कचरा पेटी जी आहे तुमची तर ती पहिले तुम्ही बाहेर नेऊन ठेवा. आता तुम्ही बघा फ्लॅट सिस्टीममध्ये वगैरे राहत असाल तर आपण बाजूचे वगैरे जे आहे तर ते लोकं बोलू शकतात की सणासुदीला काय यांनी कचऱ्याची पेटी बाहेर ठेवली. अगदी 2 मिनटं लागणार आहे, 2 मिनटं बाहेर ठेवा ती पुडी जी आहे ती तुम्ही त्याच्यात नेऊन ठेवायचं आहे किंवा सरळ तुम्ही तुमच्या बिल्डिंगमध्ये बघा सोय असते, खाली मोठे कचऱ्याचे डबे ठेवलेले असतात, त्यामध्ये आपण नेऊन कचरा टाकत असतो. किंवा कचरा जरी तुम्ही सकाळी टाकून दिलेला असेल तर कमीत कमी ही पुडी तरी तुम्हाला नंतर सरळ बाहेर जाऊन कुठेतरी कोणाला त्रास होणार नाही, एखाद्या झाडाजवळ वगैरे जाऊन ती पुडी टाकून द्यायची आहे. घरी यायचं आहे, स्वच्छ तुम्हाला हातपाय धुवायचे आहे आणि मग देवाला नमस्कार करायचा आहे आणि मग आपल्याला धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. अशा प्रकारे तुम्हाला घरामधील अलक्ष्मी जी आहे तर ती पहिले तुम्हाला बाहेर काढून टाकायची आहे आणि मग थाटामाटात आपल्याला लक्ष्मी देवीचं स्वागत करून धनत्रयोदशीची पूजा करायची आहे. कारण जोपर्यंत अलक्ष्मी तुम्ही बाहेर काढणार नाही तोपर्यंत घरामध्ये माता लक्ष्मी नांदणार नाही. परत सांगते, संध्याकाळी माता लक्ष्मी येण्याची वेळ असते, त्यावेळेत कधीही घर झाडू नका, ही नेहमीसाठी लक्षात ठेवा. आता दिवाळीच्या दिवसात तर नाहीच नाही, पण इतर वेळेससुद्धा तुम्हाला अगदी 6-6:30 महिलांना सवय असते, घरामध्ये लहान मुलं वगैरे असतात, भलेही लहान मुलांनी काही घाण केली तर तुम्ही हाताने ती भरून तुम्ही बेसिनमध्ये ती वाहून द्या, पण असं घर तुम्ही स्वच्छ करू नका झाडून पुसून संध्याकाळच्या वेळेस. करायचं आहे दुपारी 3, 3:30, 4च्या आतच करायचं आहे. मासिक धर्म तुम्हाला असेल तर तुम्ही दुसऱ्याकडून कोणाकडून तरी घरातल्यांकडून हा उपाय करून घेतला तरी पण चालेल. सुतकात तर अर्थात आपण काही असे देवांचे उपाय किंवा सेवा जी आहे तर ती करत नाही. दुसरी गोष्ट म्हणजे आज तुम्हाला धनत्रयोदशी असल्यामुळे धन्वंतरी देवाची पूजा करायची आहे, धने गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि यमदीपदांचा व्हिडिओ मी शेअर केलेला आहे. यमदेवांना दक्षिणेकडे वात करून आपल्याला यमदेवांच्या प्रित्यर्थ दिवा लावायचा आहे आणि प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझ्या घरातील कोणावरच अपमृत्यू येऊ नको देऊ. अपमृत्यू म्हणजे जे अनपेक्षित मृत्यू असतात, जे काही ॲक्सिडेंटने होतात, शॉक लागून मरणं वगैरे, काही दुखापत होऊन किंवा ॲक्सिडेंट काही होऊन मरणं, याला अपमृत्यू म्हणत असतो. जे अनपेक्षित मृत्यू असतात त्यामुळे आपल्या घरामध्ये खूप मोठा दुःखाचा डोंगर साचतो. बघा, एखादी व्यक्ती घरातली म्हातारी असते, त्यांचं वयामानानुसार मृत्यू होणं, नैसर्गिकरित्या मृत्यू होणं हे वेगळं, पण अनपेक्षित मृत्यू होणं हे अतिशय कठीण असतं आणि ते कोणालाच नको असतं. म्हणून आपल्याला या दिवशी, आजच्या दिवशी, धनत्रयोदशीच्या दिवशी संध्याकाळी यमदीपदान करायचं आहे. नक्की करा, खूप महत्त्वाचा हा उपाय आहे. आणि सांगितल्याप्रमाणे अलक्ष्मीला पहिले बाहेर बाहेर काढा, म्हणजे आपण जे दिवसभरात पूजा करू, अर्चा करू, यमदीपदान करू, त्या सगळ्या गोष्टींचं पुण्यफळ आपल्याला मिळेल. घरात जर घाणेरडापणा राहिला आणि आपण पूजा अर्चा करतोय, 2-2 तास सेवा करतोय, त्याला काय अर्थ आहे बघा. म्हणून आधी अलक्ष्मी बाहेर काढणं तितकंच महत्त्वाचं आहे. सांगितल्याप्रमाणे अगदी कमी शब्दांमध्ये आणि अगदी छोटा हा व्हिडिओ आहे. नक्की तुम्ही व्यवस्थित बघितला असेल, उपाय तुम्हाला पटला असेल अशी मी अपेक्षा करते. माहिती तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.